शिरपूर तालुक्यात खाजगी व्यापारी शाळांचा सुळसुळाट सुरू असताना दुसरीकडे याच तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना प्राथमिक शिक्षणातून जीवनाचा पाया मजबूत करण्यासाठी संघर्ष करावा लागत असल्याचे प्रतिपादन डॉक्टर जितेंद्र ठाकूर यांनी केले. डॉक्टर जितेंद्र ठाकूर यांनी शिरपूर तालुक्यातील धवळीविहीर येथील जिल्हा परिषद शाळेला भेट दिली व तेथील विद्यार्थी आणि शिक्षकांशी संवाद साधत तेथील परिस्थिती जाणून घेतली. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या सीमा भागातील शिरपूर तालुक्यातील आदिवासी पाड्यात असलेले धवळीविहीर गावातील जिल्हा परिषद शाळेला डॉक्टर जितेंद्र ठाकूर यांनी भेट दिली. यावेळी शाळेच्या चिमुकल्या विद्यार्थ्यांशी व शिक्षकांसोबत डॉक्टर ठाकूर यांनी संवाद साधला. यावेळी जिल्हा परिषद शाळेची माहिती जाणून घेतली. या जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांची गुणवत्ता चांगली आहे, मुले खूप हुशार आहेत. मात्र असे असले तरी पहिली ते चौथीपर्यंतसाठी एकच वर्गखोली असल्याने काही विद्यार्थ्यांना वर्गखोलीच्या ओठ्यावर बसावे लागत आहे. चारही वर्गाला शिकविण्यासाठी एकच शिक्षक असल्याचे यावेळी दिसून आले. या चिमुकल्या मुलांच्या भविष्यासाठी तेथे किमान दोन शिक्षक असावेत, पुरेशी वर्गखोली असावी हे आवश्यक आहे. तालुक्यात खाजगी व्यापारी शाळांचा सुळसुळाट सुरू असताना तालुक्यातील गोरगरीब विद्यार्थी आपला शिक्षणाचा प्राथमिक पाया पक्का करण्यासाठी संघर्ष करीत आहेत. धवळीविहीर येथील प्राथमिक शाळेला किमान दोन वर्गखोली, दोन शिक्षक असावेत अशी शिक्षण विभागाकडे मागणी करणार असल्याचेही यावेळी डॉक्टर जितेंद्र ठाकूर यांनी सांगितले.
आज मी धवळीविहीर म्हणून आंबे ग्रामपंचायती अंतर्गत एक पाडा येतो, त्या ठिकाणी धवळीविहीरच्या शाळेला भेट देण्यासाठी आलो आणि या शाळेमध्ये चार पाड्यातून विद्यार्थी इथे येत असतात. एक धवळीविहीर प्रॉपर, त्यासोबत बिलटपाडा, त्याच्यानंतर अमरीश नगर आणि एक द्वेता पटेल नगर. आज इथे भेटायला आलो असताना मुलांचा पोषण आहार इथे चालू आहे आणि त्याच वेळेस मी इथे भेट दिली. त्यावेळेस इथं माळी नावाचे शिक्षक पण आहे आणि या ठिकाणी पहिली, दुसरी, तिसरी आणि चौथी असे चार वर्ग भरत असतात आणि अत्यंत शिक्षक अत्यंत चांगलं काम करतायत या इंटिरियरच्या भागामध्ये आणि एकच शिक्षक या चार वर्गांचं शिक्षण देण्याचं काम करतायत. त्याच्यामुळे या ठिकाणी मला शिक्षकांशी बोलताना असं जाणवलं की त्यांच्यावरती या चार वर्गातल्या विद्यार्थ्यांना शिकवण्याचा प्रचंड ताण त्यांच्यावरती आहे. नंबर एक गोष्ट. नंबर दोन गोष्ट की त्यांच्यावरती या विद्यार्थ्यांचं पालन पोषण, पोषण आहाराची पण काळजी घेण्याची जबाबदारी आहे. हे सगळं बघितल्यावरती असं वाटतं की हा ऑलरेडी अतिशय दुर्गम भाग आहे आणि या दुर्गम भागामध्ये विद्यार्थ्यांची संख्यासुद्धा व्यवस्थित आहे, परंतु शिक्षकांची शिकवण्यासाठी असलेली संख्या एकदम कमी आहे. त्याच्यामुळे ती एक महत्त्वाची उणीव मला जाणवली की इथे शिक्षकांची संख्या वाढवली पाहिजे. दुसरी गोष्ट, या ठिकाणी एकच रूममध्ये चारही शाळा होत आहेत, चारही वर्ग भरले जात आहेत.
ते चारही वर्ग भरवले न जाता इथे कमीत कमी 2-3 वर्गांची व्यवस्था करता आली पाहिजे. म्हणजे आज तरी इथे पाऊस पाणी नाही आहे, परंतु ज्या दिवशी पाऊस पाणी येत असेल त्या दिवशी या शिक्षकांना सगळ्यांना एकाच वर्गामध्ये या चारही वर्गातली पोरांना बसवण्याची पाळी येत असेल. म्हणून या ठिकाणी ही जी काही प्रमुख समस्या आहे, या प्रमुख समस्यावरती आपल्याला कुठेतरी लक्ष घातलं पाहिजे आणि आपल्या आदिवासी भागातील विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीचं म्हणजे आपण बघितलं तर विद्यार्थ्यांना, बाकी विद्यार्थ्यांना बसायला बेंचेस आहेत, पण बाकींना खाली बसावं लागतं आहे. त्याच्यामुळे ही सगळी सुखसुविधा आपल्या या मुलांना मिळाली पाहिजे आणि त्याच्यासाठी प्रशासनाच्या पातळीवरती या गोष्टी लक्षात आणून देऊन या गोष्टी लवकरात लवकर दुरुस्त करता आला पाहिजे, यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागेल. त्याच्यानंतर अजून एक गोष्ट लक्षात आली की इथे रॅम्प लावलेला आहे, एक रॅम्प तयार केलेला आहे. म्हणजे ती शाळाची लेवल जमिनी लेवलवरतीच आहे. म्हणजे जिथे रॅम्पची गरज नाही, रॅम्पची गरज कुठे असते की जिथे शाळा ही उंच असते, जमिनीपासून एक 2-4 फूट अंतरावरती असते, त्यावेळेस रॅम्पची गरज असते. परंतु आता इथे गरज नाही, पण शासकीय नियमामध्ये आहे की रॅम्प दाखवावा लागतो म्हणून तो दाखवला गेला आहे. तर थोडंसं हास्यास्पद गोष्टी काही ठिकाणी, पण ठीक आहे. आपल्याला एकंदरीत या शाळेच्या शिक्षक आणि त्यांच्या कामगिरीवरती आम्हाला समाधान वाटतं, परंतु दुसरीकडे एका शिक्षकावरती एवढा शिकवण्याचा ताणतणाव आहे, हे पण थोडंसं वाईट वाटतं. त्याच्यामुळे प्रशासनाने या ठिकाणी अधिक शिक्षकांची नेमणूक करावी, जेणेकरून विद्यार्थ्यांना शिक्षण योग्य पद्धतीने मिळेल.